मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येला नाय नाय बोलता तीन महिने पूर्ण झाले. जेव्हापासून ही घटना घडली तेव्हापासूनच walmik karad आणि dhananjay munde यांची जवळीक संपूर्ण महाराष्ट्रासमोर आली होती आणि तेव्हापासूनच walmik कराडनी या प्रकरणामध्ये जो कांड केला आहे त्याच्यामुळेच dhananjay munde यांनी या प्रकरणामध्ये आपला राजीनामा द्यावा अशी मागणी उठू लागली होती. पण कुठेतरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब हे dhananjay munde यांची पाठराखण करत होते. त्यांनी ठामपणे सांगितलं होतं की या प्रकरणामध्ये जर कुठे सुद्धा dhananjay munde दोषी सापडले गेले तर नक्कीच त्यांचा राजीनामा घेतला गेला जाईल. आणि अचानक झाले सुद्धा असेच. तीन तारखेला जेव्हा मोकारपंथीच्या लोकांनी, जेव्हा या कराडच्या गुंड्यांनी जेव्हा संतोष देशमुख यांना किडनॅप करून त्यांची हत्या केली आणि हत्या करायच्या अगोदर जो छळ त्यांचा केला आहे, तेव्हा त्यांनी जे फोटोज आणि जे व्हिडिओज काढले होते, जेव्हा ते फोटोज तीन तारखेला महाराष्ट्राच्या समोर आले तेव्हा नक्कीच तीन तारखेला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली. तीन तारखेला रात्री सूत्र हलली आणि dhananjay munde यांच्या राजीनाम्याचा निर्णय घेतला गेला. पण आता राजकारणातल्या इतक्या मोठ्या माणसाचा राजीनामा कसा घेतला गेला, dhananjay munde यांचं पुढचं राजकीय भविष्य काय आणि त्यांना या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी करतील का, या सर्व गोष्टींचा आढावा घेणारी ही व्हिडिओ. नमस्कार, राम राम, जय भीम तुम्हा सर्वांना. मी तुमचा मित्र PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझा यूट्यूब चॅनल मित्रा. संतोष देशमुख यांना किडनॅप करण्यात आलं. किडनॅप करून त्यांचा डायरेक्ट जीव घेतला गेला नव्हता. अगोदर त्यांचं अतिशय निर्घृणपणे छळ, त्यांचे कपडे काढण्या काढले होते, त्यांच्यावरती लघवी करण्यात आली, त्यांना लोखंडी रॉडने मारण्यात सुद्धा आलं होतं. या सर्व घटनेचा एक फोटोज, व्हिडिओज या मोकारपंथी लोकांनी काढला होता. आणि जेव्हा हे फोटोज सी I डीने रिकवर केले आणि हे फोटोज जेव्हा माध्यमांच्या समोर आले तेव्हा राजकीय विरोधक मीडियामध्ये आणि सामान्य जनतेमधून dhananjay munde यांनी राजीनामा द्या, नैतिकतेचा विचार करून राजीनामा द्यावा अशी मागणी उठू लागली होती. आणि या सर्व गोष्टीवरती तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तीन तारखेला रात्री अजित पवार यांचा बंगला देवगिरी बंगल्यावरती पोहोचले होते. त्यांच्या घरी राजकीय व्यक् राजकीय माणसं अगोदरपासूनच उपस्थित होते, त्यामध्ये dhananjay munde हे सुद्धा होते. बैठक ही सुमारे दोन ते तीन तास चालली. त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या सर्व राजकीय मित्रांना, सर्व राजकीय लोकांना सांगितलं की संतोष देशमुख हत्या प्रकरण हे किती क्रूरपणे केलं गेलं होतं आणि या हत्या प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टीचं नाव खूप खराब होतोय आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये आपल्याला त्रास होऊ शकतो, त्यामुळे dhananjay munde तुम्ही राजीनामा द्या, अशा प्रकारचा एक आदेशच देवेंद्र फडणवीस यांनी dhananjay munde यांना दिला होता.
त्यानंतर रात्रीच dhananjay munde यांच्या राजीनाम्याचा निर्णय घेतला गेला. नंतर मग पुढच्या दिवशी चार तारखेला जे राजकीय विरोधक आहेत धस यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलं की जर देवेंद्र फडणवीस यांनी dhananjay munde यांचा राजीनाम्याचा निर्णय घेतला असेल तर कृपा करून अजितदादांनी यामध्ये कोणताही अडथळा आणू नये. सोबतच शरद पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी सुद्धा सांगितलं की जेव्हा हत्या झाली तेव्हापासूनच walmik karad आणि dhananjay munde यांचे नातेसंबंध सर्व जगासमोर आले, त्यामुळे तुमच्या नातेसंबंधाचा विचार न करता देशमुख परिवा-, परिवाराची काय अवस्था झाली असेल या सर्व गोष्टींचा विचार करून, एक नैतिकतेचा विचार करून तुम्ही राजीनामा द्या अशी मागणी सुद्धा त्यांनी केली होती. या सर्व गोष्टी या सर्व गोष्टी झाल्यानंतर dhananjay munde यांनी आपला राजीनामा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सबमिट केला आणि याच घटनेबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की dhananjay munde यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला आहे आणि पुढच्या प्रक्रियेसाठी त्यांचा राजीनामा हा राज्यपालांकडे पाठवण्यात आला आहे. तर आता राजीनामा दिल्यानंतर dhananjay munde यांची महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय भूमिका असणार आहे, परत ज-, जे इतर राजकीय नेते आहेत, फॉर एक्झाम्पल मराठा आरक्षणाचे प्रमुख जे जरांगे पाटील आहेत यांनी सुद्धा संतोष देशमुख यांच्या भावाची भेट घेऊन त्यांना सांत्वना देण्याचा प्रयत्न केला की ह्या घटनेचा नक्कीच बदला घेतला जाईल आणि अशा मोकार लोकांना, अशा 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 मानसिकतेच्या लोकांना या महाराष्ट्रामध्ये काहीच जागा नाहीये. तर या सर्व गोष्टींचा जर एकत्रितपणे विचार केला तर कुठेतरी कुठेतरी या प्रकरणामुळे महाराष्ट्राचं नाव खराब झालंय देशामध्ये आणि या प्रकरणामुळेच भारतीय जनता पार्टीचं नाव सुद्धा खराब झालंय आणि त्यामुळेच याचा बळी dhananjay munde यांचा झाला. तर मित्रांनो, dhananjay munde यांनी राजीनामा दिला तर त्यांचं या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय भूमिका असणार आहे आणि त्यांची जी walmik karad आणि walmik karad यांच्यासोबत जी जवळ जवळीक आहे त्यांच्या यामुळे त्यांना संतोष देशमुख प्रकरणामध्ये मुख्य आरोपी करायचं का किंवा काय केलं पाहिजे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं वैयक्तिक मत असेल काही या प्रकरणाबद्दल, या घडामोडींबद्दल मला खाली कमेंट करून सांगा. ही व्हिडिओ आवडली असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.